Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
राधाकृष्ण विखे पाटील अहिल्यानगरचे पुन्हा पालकमंत्री. राज्य सरकारकडून काल शनिवारी पालकमंत्र्यांची यादी जाहीर करण्यात आली आहे. या यादीत राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री धनंजय मुंडे यांचे नाव नाही. अहिल्यानगरचे पालकमंत्रीपद पुन्हा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना मिळाले आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गडचिरोलीचे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे ठाणे व मुंबई शहर, तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पुणे व बीड देण्यात आले. नवीन जिल्ह्यांची निर्मितीची घोषणा होण्याची शक्यता आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांना अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मिळण्याची ही तिसरी वेळ आहे. मागील महायुती सरकार व तत्कालीन युती सरकारच्या काळात ते अहिल्यानगर जिल्ह्यातील पालकमंत्री होते. राज्यात काही नवीन जिल्ह्याची निर्मितीची घोषणा 26 जानेवारीला होण्याची शक्यता आहे. यात अहिल्यानगर जिल्ह्याचा समावेश असल्याची चर्चा आहे. या पार्श्वभूमीवर मंत्री विखे पाटील हे जिल्हा विभाजनाबाबत काय निर्णय घेणार यावर राजकीय चर्चा रंगत आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.